आबा संग्राम येऊ बत्तीस शहरामधला आपल्या तळाव होता आणि आपल्या तळाव नेहमी जातोच तो. फक्त तुमचे गाठले दिवस झाले त्याने घेतले नाही. मी म्हटलं आबा येणार आहेत म्हणतो थांबतो. तो काही मंदिर छोटंसं केलं.
गाडी ओळखून मी म्हणलं चल ते आबा चाल असतील, म्हणून आम्ही दोघे इकडले इकडे चालू.
चांग बोल. मग ते आता तुमच्या हिशोबानच करायचं इथं वेळ.
मामा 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 माझा माझा आजार आजार जाळून जाळून टाका टाका असा असा आशीर्वाद आशीर्वाद द्या द्या.
म्हणा.
लवकर बरं करा म्हणायचं. बोल.
आहे तिथं.
खावाची.
खावा खावा ती.
आबा हे जेव्हा जाडणी करा वकाली.
मामा माझा त्रास जाळून टाका येताची काठी देव काठी राहू दे.
मामा माझा त्रास जाळून टाका. येताच काटे देव काटे राहू.
अरे हो हो, एवढं जरा घाबरली ती. एकदम डायरेक्ट टॉप गिअरला गाडी हा.
ती मग नुसती पत्र्याची पानं आपली टाक ही केली लावली आणि मग ही पोरं म्हटली नको आपण ते आपण ते करूयात.
ए इकडे. हो ते पाय पाया पडलंय.
मग ते काढलं. आता त्याचं म्हटलं कसं करावा काय
या आबाच पाया पडायला.
आता ती कट्टा करून द्या म्हणतो.
करावं कसं काय करावं आता.
करा की, करा कसं.
हा
अं, नवीन इटा आता आणायच्या म्हणते शंभर इटा आणून अं, सहा बाय पाचचा करून द्या का कसा करून द्या, म्हणजे पुन्हा आपल्याला अडथळा मंदिर हळूहळू मी सांगितले जा बसून जसं जपल तसं ही करायला लागलो. आता ही ही सुजी करताना पोराने लय सहकार्य केले.
हे पोरांनी समज केलंय बघा, आम्ही काय देखील केलं नाही.
आणि काय ती मामा बरोबर करून घेते.
मग होय की.
आता कटपला मंदिर झाले रोडला, पडवेची वारी जाते आपली, तर त्या गावात मुक्काम असतो जातो.
हा हो झाले. हो होय. हां.
या पुढं बोल.
आणि
मामा, मी शाळेत नववी दहावी विषय लक्षात राहू दे असा आशीर्वाद द्या. माझा आजार जाळून टाका. आई वडिलाचा आशीर्वाद राहू दे.
खुर्ची कर.
त्याच्या गुडघा लय दुखतोय आबा, तेवढं हे करा. मेंढराकडनं गेला होता सव्वा महिना.
हाताला धर. आता आबा काय म्हणतात ते म्हण. पप्पा व्हिडिओ करतोय काय?
हां.
मुंबईत राहून आले हो.
हॅलो,
हे पाहुण्याला लावून दे की मामाला तेवढा.
फुले नगर बशी चालतंय, थांबा की. नाही अडाल, थांबा.
खाली जा.
विनोद यादवच्या ठिकाणी तिने युट्यूबवाले विनोद यांच्या घरी सर्व समाज एकत्र येऊन आज गोरगरिबाला देवानं संधी दिली की आज ह्या नगरीतील त्यांना बाळूमामा प्रसन्न होऊन की आर्थिक दृष्टी त्या मामांची त्यांच्यावर पडली असल्यामुळं तिने कामात सरकारी असून हे देवाची पूजा करत असतात, म्हणून जे संकट जे आहेत देवाच्या मनात उद्धार करण्यासाठी आलो आहे. तसं आज एक वेळानुसार आज बुधवार पांडुरंगाचा वार आहे, म्हणून या ठिकाणी आज उपस्थित मी मंदिर करणार आहे, ते असं करणार आहे. ज्याचा पगार झाला की मला म्हणतो बाबा मी तुला काय पाहिजे. जसं हे मेंढर बसल्यावर कसं लोकांनी अन्नदान केलं, तसं एक आज या तुमच्या फुलेनगरतल्या सर्व लोकांना या ठिकाणी मंदिर उभा राहणार आहे. त्याला आपला हातभार असेल, सहकार्य असेल, पांडु तुम्हाला पाहिजे ते बाळूमामा देत राहील. फक्त कुठल्याही गोष्टी करता येणार नाही. माळ घालून हे करून सगळ्यांनी घरात सगळं बंधन झालं पाहिजे, तर तुम्हाला त्याचा बाळूमामा लकला फायदा देणार, असाच आशीर्वाद राहील. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, नाथा नावानं,
नावानं चांग भलं, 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 चांग भलं.
गुरुदेवा नावानं, महालक्ष्मीच्या नावानं, देवाच्या नावानं, देवाच्या नावानं, शिलिंगाच्या नावानं, बिरापाचं, रायाचं, लाडीचं, जय बाळूमामा.
जय जय बाळूमामा.
हॅलो. हा.